श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1548व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ पौर्णिमा, रविवार, दिनांक 21 जुलै 2024. आजचा दिनविशेष म्हणजे आज गुरुपौर्णिमा. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 149, दिनांक 20/6/1992 या दिवशी परमपूज्य महाराजांनी फेब्रुवारी 1992 मधील पंढरपूर वाडी कोल्हापूर वास्तव्यात भक्तांशी केलेल्या हितगुजाचे मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या पठणाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, गुरु स्वतः आधी केले, नंतर परंपरा आणली. त्यामुळेच एवढी माणसं इथे आज आली आहेत. सत्यनारायणाच्या पूजेलाही एवढी माणसं हल्ली जमत नाहीत. गुरुस्वरूप हे ईश्वराकडे जाण्याचे दार आहे. ते तुम्हाला काहीही मागत नाही. ते तुम्हाला फसवून काहीही तुमच्याकडचे घेणार नाही. तुम्ही दर्शनाला गेल्यावर ते तुमच्याशी कधी बोलतील, कधी बोलणारही नाहीत. तुम्हाला त्यांच्या ह्या गोष्टींची काही गरज नाही. काही भक्त अशा गोष्टींमुळे कष्टी होऊन जातात. खरं पाहता मी जर तुमच्याशी बोललो नाही तर तुम्ही परत दर्शनाला या. काही वेळेला खुंटा हलवून हलवून घट्ट करावा लागतो. परीक्षेनंतर सर्व व्यवस्थित होत असते. काही माणसं तर आम्हाला रागावलेले पाहून एकदमच स्वतःच घाबरून जातात. खरं पाहता तुम्ही असे घाबरायला नकोच आहे, कारण आमचा राग हा असून असून किती वेळ असणार. आम्ही लगेच शांत होत असतो. तुम्ही मंडळीही काही वेळेला खूप चुका करीत असता, त्यामुळेही आम्हाला रागवायला लागतं. आमची ही परंपराच मूळ परंपरा आहे. देव नामदेवाची परीक्षा पाहतात, हे चालूच असते. तुम्हीही तुमच्या गुरूंच्या शब्दांवर विश्वास ठेवा, त्यांच्या चरणाशी स्थिर राहा. ते तुमच्या नक्कीच वेळेला उपयोगी पडतील. तुम्हाला अनुभव सर्वांना आहेतच. एकदा अक्कलकोटचे स्वामी त्यांच्या भक्तांशी सोंगट्या खेळत बसले होते. तेवढ्यात खेळता खेळता स्वामींनी मध्येच एक सोंगटी उचलली व बाजूला टाकून दिली.
भक्तांना काही कळेना. थोड्या वेळाने तिथे एक भक्त धावत धावत येऊन स्वामींच्या पाया पडला व त्याने सांगितलं, स्वामी, मी विहिरीत पडलो व एकदम बुडू लागलो, तेव्हा अचानक मला आपण वाचवलं. अशी श्रेष्ठ दर्जाची माणसं या देशात जन्माला येत असतात. तुम्हाला त्यानेच जवळ केलेले आहे, म्हणूनच तुम्ही येथपर्यंत आलेले आहात. तुमच्यामध्ये कोणीही विना तिकिटाचे नाही. तुम्ही सर्वांनी भाव कायम ठेवा. तुम्ही तारा किंवा मारा, काहीही करा, असे सतत म्हणा, म्हणजे आम्ही गुरु कृपा करतो. नाहीतर तुमच्या परीक्षा घेणं हे आमचं सतत चालूच असतं. रोज अर्धा तास तरी स्तोत्र वाचा, त्यामुळे आरोग्य लाभते. कपडे बदलून सात्विकपणा येत नाही. सात्विकपणा येण्यासाठी तुम्हाला इथे स्थिर होणं आवश्यक आहे व आचरणही योग्य ठेवलं पाहिजे. हा अमूल्य ठेवा आहे, तो तुम्ही सांभाळणं आवश्यकच आहे. तो तुम्ही सांभाळल्यावर तुमच्यावर आपोआप कृपा होईल. ही परमेश्वरी मायाच आहे. आम्ही तुम्हाला आनंदाचा एक क्षण देऊ, तुम्ही बाकीचे 99 क्षण निर्माण केले पाहिजेत. तुम्हाला चरणाशी आधार दिला, जवळ घेतले, हाच तो एक क्षण तुम्ही समजा. ही या चरणाची करणीच आहे. आता इथे दर्शनासाठी पूर सुरू झाला आहे. 95 सालानंतर तुम्हाला इथे बसायलाही जागा नसेल. त्या काळात तुम्ही इथे कसे बसू शकता ते पाहणारच आहे. भगवंताने हा देह निर्माण केला आहे, त्याला काहीतरी अर्थ आहे. अशा जन्माला आलेल्या व्यक्ती निश्चितच वाया जाणार नाहीत. पंढरपूरचे भगवंताचे रूप हे शिवस्वरूप आहे. सर्व ठिकाणी एकच शक्ती कार्य करीत असते. सगळ्या ठिकाणी सूत्र एकच आहे.
मणी त्यात वेगवेगळे गुंफलेले आहेत. परमेश्वर दोन असूच शकत नाहीत.
म्हणून कोणत्याही स्थानाचा द्वेष करू नका. दत्त संप्रदायात ज्ञान, वैराग्य आणि भक्ती दिसून येते, तर वारकरी संप्रदायात भक्ती फक्त दिसून येते. वाडीला ज्ञान व भक्ती यांचा संगम दिसून येतो. वारकरी समाजात तुकारामानंतर वैराग्य कोणालाही आलेले नाही. तुकारामांनी प्रपंच सोडला होता. वारकरी पंथात काही चुका असल्याने ही परंपरा पुढे गुप्त झाली आहे. स्वतः तुकारामच इतर संतांना या पंथातील पाहून म्हणत असत, तुका म्हणे ऐसे कैसे झाले संत की त्यांना मातीत गाडावे. सातारकर महाराजही मध्येच एकदम उजेडात आले. पैठणला गेल्यावर त्यांच्यात फरक पडला. मध्यंतरी मुंबईत एका महाराजांच्या चर्मपादुका आणल्या गेल्या होत्या. परमपूज्य महाराजांनी त्या बाबतीत सांगितलं की पूजेमध्ये चर्मपादुका ठेवू नयेत. आपल्या एका भक्ताकडे पुण्याला तशा पादुका पूजेत होत्या.
त्या मी तिथून काढून टाकण्यास सांगितल्या. तेव्हा अशा चर्मपादुकांची पूजा करायची नसते. त्या जरी जवळ बाळगल्या तरी विध्वंस होतो. नुकतेच श्री अशोक सिंघल विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष नगरला दर्शनाला आले होते. व्यक्ती विनम्र वाटली. केवळ दर्शनासाठी ते महाराष्ट्रात आले होते असे त्यांनी सांगितले. त्यांना फोटो दिला, त्यांना पदस्पर्श काही दिला नाही. त्यांना गुरुस्थानी असलेल्या व्यक्तीचे दर्शन मिळाले हे पुरेसे आहे. त्यामुळे माझी कृपादृष्टी तुमच्यावर पडली हेही खूप आहे. पूर्वी मी पदस्पर्श न दिल्याने सुद्धा वाकडेपणा आलेला आहे काही राजकीय व्यक्तींशी. गेल्या महिन्यात मुंबईला गेलो असताना श्री सिद्धिविनायकाच्या मंदिरात दर्शनाला जाऊन आलो. तिथे अनंत काळ वेदमंत्रांचा प्रभाव झाल्याने दगडाच्या मूर्तीने चैतन्य स्वरूप धारण केलेले आहे. ते चैतन्य आता सर्व भक्तांना उपयोगी पडत आहे. त्यामुळे तिथे अफाट पैसा उभा राहत आहे. गणपतीचा वार मंगळवार व तिथी चतुर्थी मानली जाते, म्हणून तिथे मंगळवारी व चतुर्थीला गर्दी जमत असते. नवीन बांधकाम दुरुस्ती करताना कधीही मूर्तीचे मूळ चैतन्य रूप व मंदिरात फरक करू नये. पंढरपूर सारखे खरे पाहता दुसरे महाक्षेत्र नाही. पंढरपूर गाणगापूरला आता पहिल्यासारखे चैतन्यमय वातावरण राहिले नाही. पंढरपूरच्या देवळात आता संगमरवरी लाद्या घालण्यात आल्या, त्यामुळे पैसा जमा करण्याकडे दृष्टिकोन येतो. पैसा जमल्यावर नाना कल्पना डोक्यात येतात. आता तेथील मंडळी वेश्यांच्या व्यवस्थेसाठी, त्यांच्या मुलाबाळांच्या चरितार्थासाठी योजना आखत आहेत. त्या योजना सरकारी योजनांना उपकारक आहेत, परंतु अशा योजना आपण हातात घेणं योग्य नाही. अगदीच वाटलं तर अशा गोष्टींना देणग्या द्याव्यात, परंतु ते कार्य हाती घेऊ नये. आपणास कोणी अधिकारी पुरुषांनी एखादी देवाची मूर्ती किंवा काही सेवेला दिले तर ते दुसऱ्यास देऊ नये असे परमपूज्य महाराजांनी सांगितले. तेव्हा परमपूज्य महाराजांनी एका प्रसिद्ध गायिकेचे उदाहरण दिले. पूर्वी त्यांना एका अधिकारी पुरुषाने श्री गणेशाची मूर्ती दिली होती. पुढे काही दिवसांनी त्यांनी ती मूर्ती दुसऱ्या कोणा इसमास भेट दिली. ते काही योग्य केले नाही. त्यामुळे त्यांचा संगीतातील दरारा कमी झाला आहे. नवीन गायिका खूप पुढे आल्या आहेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, ह्या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.